मनोज जरांगे पाटील यांचे एक्कावन्न जेसीबी मधून फुलांची पुष्पवृष्टी करत गेवराई शहरात करण्यात आले स्वागत. गेवराई प्रतिनिधी गणेश ढाकणे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे मराठा बांधव निघाले आहेत. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील हे सराटी अंतरवालीमधून प्रवास सुरू केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊन ही रॅली मुंबईकडे निघाली. या रॅलीमध्ये लाखो मराठा बांधव सोबत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे गेवराईमध्ये स्वागतासाठी तीस कमान व एक्कावन्न जेसीबी मधून फुलांची उधळण करून स्वागत करण्यात आले. यावेळी प्रचंड प्रमाणात मोठा हार जरांगे पाटील यांना परिधान करून स्वागत करण्यात आले. एक मराठा लाख मराठा जयघोषात गेवराई नगरीत मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत झाले. जरांगे पाटील यांनी सराटी आंतरवाली ते गेवराई हा प्रवास पायी चालून व काही प्रवास गाडीमध्ये बसून केला. या प्रवासामध्ये ठिकठिकाणी जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. गेवराईहून न्यूज ट्वेंटी थ्री मराठीसाठी गणेश ढाकणे.
हल्ले.
लोक सगळे इथंच नाही राहिली.